नमस्कार, KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजची ताजी घडामोड.
माननीय प्रकाशराव जमदाडे युथ फाउंडेशनच्या वतीने जत तालुक्यातील प्राथमिक शिक्षकांना व माध्यमिक शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. प्रकाशराव जमदाडे युथ फाउंडेशनच्या वतीने शिक्षक दिनाचे औचित्य साधून जत तालुक्यातील प्राथमिक शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन या फाउंडेशनच्या वतीने जत येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. त्यावेळी गुणवंत आदर्श शिक्षक जक्कांना कांबळे, जिल्हा परिषद शाळा वजरवाड, कन्नड माध्यम, बाबासाहेब जानकर खलाटी, देशमुखराव रोडे राजोबाचीवाडी, माळाप्पा कुलाळ चव्हाण वस्ती वळसंग, गिरीश नवराज मालगाव वस्ती करजगी यांच्यासहित जत तालुक्यातील गुणवंत 73 शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन यावेळी गौरवण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप हे प्रमुख उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी शिक्षक बँकेचे अध्यक्ष विनायकराव शिंदे यांच्यासहित प्रभाकरभाऊ जाधव, रवी सावंत, दिग्विजय चव्हाण, मागासवर्गीय संघटनेचे जिल्हा अध्यक्ष सुनील सूर्यवंशी, राज्य उपाध्यक्ष संतोष काटे, पुणे विभागीय सचिव प्रल्हाद उवाळे, शिक्षक भारतीचे तालुकाध्यक्ष दिगंबर सावंत यांच्यासहित विविध शिक्षक संघटनेचे पदाधिकारी आणि राजकीय मंडळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सुंदर असे सूत्रसंचालन चंद्रकांत कोळी सर यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार मोहनभैया कुलकर्णी यांनी.